नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आजच्या तासामध्ये आपण अंकगणिताचा समोरचा भाग बघणार आहोत, बेरीज आणि वजाबाकीचे नियम. या पाठीमागील भागामध्ये आपण बघितलं की संख्या कशा तयार होतात, बरोबर आहे, एकूण अंक किती आहे, त्यानंतर एक अंकी संख्या एकूण किती आहे, दोन अंकी संख्या किती आहे, त्यानंतर तीन अंकी संख्या एकूण किती आहे, बरोबर आहे, चार अंकी किती आहे, हे सगळं आपण बघितलं होतं. तर याच भागावर आधारित दोन हजार तेवीस साली पोलीस भरतीला एक प्रश्न आलेला आहे, एक ते एक हजार पर्यंत एकूण तीन अंकी संख्या किती आहे. ठीक आहे, तुम्ही जर प्रश्नपत्रिका सोडवत असाल तर तुमच्या लक्षामध्ये येऊन जाईल. ठीक आहे, बघा आता बेरीज आणि वजाबाकीचे नियम आपण आजच्या तासामध्ये बघणार आहोत. आता यामध्ये सगळ्यात अगोदर तुम्हाला माहित पाहिजे, आपण काही गोष्टी माहित पाहिजे. बघा एक इथं एक उदाहरण लिहितो, पाच अधिक तीन वजा दोन, ठीक आहे, अधिक चार. आता हे एक लिहिलेलं उदाहरण आहे, याचं उत्तर सध्या काढत सुद्धा नाहीये बघा. परंतु यामध्ये जे आहे, आता यामध्ये बघा तुम्ही म्हणाल इथं पाच आहे, तीन आहे, दोन आहे, चार आहे, ठीक आहे, या संख्या आहे. पण यामध्ये पद काय भानगड आहे ते पहिल्यांदा डोक्यात घ्या. इथं हे जे पाच आहे, खाली पाच नाहीये, ठीक आहे, हे एक पद आहे, हे आहे अधिक पाच, हे काय आहे अधिक पाच आहे. ठीक आहे, म्हणजे ज्या संख्येला कुठलंही चिन्ह नसल तर तिथं कुठलं चिन्ह असतं, अधिक हे चिन्ह असतं, म्हणजे धन चिन्ह असतं. हे एक पद झालं. त्यानंतर अधिक तीन हे एक पद आहे, वजा दोन एक पद आहे, अधिक चार एक पद आहे. जी क्रिया होते ती दोन पदामध्ये होते. कोणती बी क्रिया होईल तर किती पदामध्ये, दोन पदामध्ये क्रिया होते. म्हणून जे नियम आहे, ठीक आहे, बघा म्हणजे अगोदर जी क्रिया होणार ती कोणत्या दोन पदामध्ये होणार, पहिले अधिक पाच आहे, बरोबर आहे, आणि हे अधिक तीन आहे. ठीक आहे, इथं कुठलं चिन्ह नाही म्हणजे काय धन आहे, म्हणजे पाच अधिक तीन या दोघांमध्ये पहिली क्रिया होईल, म्हणजे हे दोन पद आहे यांच्यामध्ये क्रिया होईल, यांचं जे उत्तर येईल त्यानंतर समोरचे वजा दोन आहे याच्यासोबत, ठीक आहे, क्रिया होईल. म्हणजे जी क्रिया होती ती दोन पदात होती, म्हणजे तुमच्या भाषे आपल्या भाषेत बरोबर आहे का, सरळ सरळ भाषेत दोन संख्यामध्ये, बरोबर आहे, पण ते काय तर पद आहे. इथून पुढे डोक्यात ठेवा, काय म्हणणार तुम्ही, पद. बऱ्याच जणांना माहिती, काही जणांना माहित नसेल तर पद हे डोक्यात ठेवा. मग आपल्याकडे किती पद असतात तर दोन पद असतात. किती पद बघा, आपण त्याला संख्या म्हणतोय, कोणी पद म्हणतं, बरोबर आहे नाही, काय म्हणायचं ते म्हणा, पद एक आणि पद दोन, ठीक आहे, किंवा मग संख्या एक ठीक आहे, आणि संख्या दोन, या दोघांमध्ये कोणती ना कोणती काय होते, क्रिया होते. या दोघांमध्ये काय होते, कोणती ना कोणती क्रिया होते. आणि जे उत्तर येतंय त्या उत्तराला काही ना काहीतरी काय येतं, चिन्ह येतं. म्हणजे उत्तराला जे येणार त्या उत्तराचे काही ना काहीतरी काय असतं, चिन्ह असते. ठीक आहे, जे उत्तर येणार त्याला काही ना काहीतरी काय येतं, चिन्ह येतं. ठीक आहे, बघा आता इथं पहिलं पद दुसरं पद, तुम्ही म्हणणार पहिली संख्या दुसरी संख्या, काही अडचण नाही. बघा जर पहिली संख्या ही धन असेल, पहिली संख्या चिन्ह काय असेल, धन असेल, आणि दुसऱ्याही संख्येचं चिन्ह काय असेल, धन असेल, अशा वेळेस काय करायची असती, तर जी क्रिया होती या दोन संख्येमध्ये ती होती बेरजेची. म्हणजे दोन्ही संख्या धन धन असेल, अशा वेळेस तुम्ही काय करणार, बेरीज करणार. काय करणार, बेरीज. आणि जे उत्तर येईल त्याला चिन्ह कोणतं देणार, तर बघा पहिल्या संख्येला धन चिन्ह राहणार, दुसऱ्या संख्येचं धन चिन्ह आहे, म्हणजे दोन्ही संख्येला जेव्हा धन धन चिन्ह राहतील त्यावेळेस तुम्ही उत्तरालाही चिन्ह कोणतं देणार, तर धनच देणार. उत्तराला चिन्ह कोणतं देणार, धन. ठीक आहे, परंतु जेव्हा पहिल्या संख्येचं जेव्हा बरोबर आहे नाही, याचं पहिलं उदाहरण सांगतो, लक्ष द्या. तीन अधिक पाच, बघा इथं कुठलं चिन्ह नाही, म्हणजे तीनचं चिन्ह काय झालं, धन झालं, बरोबर आहे. आणि हा पाचचं चिन्ह काय, धन आहे. तीन अधिक पाच, तुम्ही उत्तर काय येणार मग आपलं आठ. लक्ष द्या, तीन अधिक पाच म्हणजे या तीनचंही चिन्ह धन आहे, पाचचंही चिन्ह धन आहे, म्हणून दोघांची काय केली आपण बेरीज, आणि उत्तर किती आलं, आठ आलं. या उत्तराला कोणतं चिन्ह दिलंय, चिन्ह दिसत नाही, म्हणजे कोणतं आहे तर धन चिन्ह आहे. ठीक आहे, बघा किंवा दुसरं जे आहे लक्ष द्या, जर पहिल्या संख्येला ऋण चिन्ह असेल आणि दुसऱ्याही संख्येला ऋण चिन्ह असेल, पहिली संख्या ऋण, दुसरी संख्या ऋण, ठीक आहे, पहिली संख्या ऋण, दुसरी संख्या ऋण, ज्यावेळेस दोन्ही संख्या ऋण ऋण असतील अशा वेळेस सुद्धा काय करायची आहे, बेरीज करायची. अशा वेळेस सुद्धा काय करायची आहे, बेरीज करायची आहे. ठीक आहे, जेव्हा दोन्ही संख्या काय असतील, ऋण ऋण असतील, अशा वेळेस सुद्धा काय करा, बेरीजच करा. परंतु उत्तराला चिन्ह कोणतं द्यायचंय, तर बघा पहिल्या संख्येला ऋण आहे, दुसऱ्या संख्येला ऋण चिन्ह आहे, म्हणून उत्तराला सुद्धा चिन्ह कोणतं देणार तुम्ही, ऋण देणार. ठीक आहे, उत्तराला सुद्धा चिन्ह कोणतं देणार, ऋण. बघा याचं उदाहरण सांगतो, जसं घेतलंय वजा तीन वजा पाच, आता दोन्हींचे चिन्ह काय, वजा वजा आहे, इथं तीनचं चिन्ह काय, ऋण आहे, धनचं पाचचं चिन्ह काय, ऋणाचं आहे, म्हणजे दोघांचे चिन्ह काय, ऋण ऋण आहे, म्हणजे काय, वजा वजा आहे. मग अशा वेळेस काय करणार, दोन्ही ऋण असेल तरी बी काय करायची, याची बेरीज करायची, पाच आणि तीन आठ. परंतु जे उत्तर येणार आहे त्या उत्तराला चिन्ह कोणतं देणार, तर बघा ह्या दोघांना चिन्ह ऋण ऋण आहे, म्हणून उत्तराला चिन्ह सुद्धा काय देणार, वजा देणार. ठीक आहे, म्हणजे वजा तीन वजा पाच बरोबर किती येणार, वजा आठ येणार. ठीक आहे, नियम समजला असेल.
बघा समोर, जेव्हा एखाद्या संख्येला पहिल्या संख्येला धनचिन्ह आलं, दुसऱ्या संख्येला ऋणचिन्ह आलं, ठीक आहे, पहिल्या संख्येला धनचिन्ह आणि दुसऱ्या संख्येला ऋणचिन्ह आलं, मग इथं पहिल्या संख्येला धन आहे, दुसऱ्या संख्येला ऋण आहे, म्हणजे दोघांचे चिन्ह वेगवेगळे. मग अशा वेळेस काय करायची, तर वजाबाकी करायची. काय करायची? वजाबाकी. ठीक आहे, एक चिन्ह धन आहे, दुसऱ्या सं दुसऱ्या संख्येचं ऋण आहे, अशा वेळेस काय करा, वजाबाकी करा आणि जे उत्तर येईल त्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्या. उत्तराला काय करा, मोठ्या संख्येचे चिन्ह द्यायचंय. जे उत्तर येईल त्या उत्तराला काय करणार तुम्ही, मोठ्या संख्येचं चिन्ह देणार. जसं लक्ष द्या, तीन वजा पाच, ठीक आहे, तीन वजा पाच. आता इकडे लक्ष द्या, एखाद्या म्हणून तीन मधून पाच कसे जाईल, बरोबर आहे की नाही? हे अंक नाही, ठीक आहे, ही काय संख्या म्हणून आले, बरोबर आहे की नाही? मग इथं कुठलं चिन्ह नाही म्हणजे कुठलं आहे, धन आहे, बरोबर आहे की नाही? इथं कुठलं चिन्ह नाही म्हणजे काय आहे, धन आहे. मग ज्या वेळेस असं काही होईल त्यावेळेस काय करा, मोठ वजाबाकी करताना डोक्यात ठेवा, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची. पाच मधून तीन वजा केले, उरले किती, दोन. ठीक आहे, जेव्हा चिन्ह वेगवेगळे येतील त्यावेळेस काय करायची, वजाबाकी करायची. आणि वजाबाकी करताना डोक्यात ठेवायचं, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची. ठीक आहे, मग आता इथं मोठं कोण आहे, पाच. पाच मधून तीन काय केले मी, वजा केले, परंतु जे उत्तर येईल त्याला काय करायचंय, मात्र मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचंय. आता इथं तीन मोठे का पाच मोठे, पाच मोठे, म्हणून पाचचं चिन्ह कोणतं आहे, वजा आहे, म्हणून उत्तराला चिन्ह काय येणार, वजा. म्हणजे तीन वजा पाच याचं उत्तर किती आलं, वजा दोन, हे आलं उत्तर. ठीक आहे, एखाद्या वेळेस काय होईल, समजा पहिल्या संख्येला ऋणचिन्ह आलं, दुसऱ्या संख्येला धनचिन्ह आलं, बरोबर आहे की नाही? इथंही काय झालं, वेगवेगळे चिन्ह आले. मग अशा वेळेस काय करा, ज्या वेळेस ज्या ज्या वेळी वेगवेगळे चिन्ह येतील त्यावेळेस त्यावेळेस काय करणार तुम्ही, वजाबाकी करणार. ज्या ज्या वेळी वेगवेगळे चिन्ह येतील दोन्ही संख्येचे त्यावेळेस काय करा, वजाबाकी करा. आणि जे उत्तर येईल त्या उत्तराला काय करायचंय, मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचंय. उत्तराला काय करायचंय, मोठ्या संख्येचे चिन्ह द्यायचे, विसरायचं नाही. ठीक आहे, बघा लक्ष द्या. आता आता लिहिलंय वजा तीन, त्यानंतर अधिक पाच, वजा तीन अधिक पाच. बघा आता इथं वेगवेगळे चिन्ह आहे म्हणून काय करणार, सरळ सरळ वजाबाकीच करणार. पाच मधून तीन गेले, दोन उरले, परंतु आता उत्तराला जे चिन्ह येणार ते वेगळं येणार. मोठी संख्या कोणती आहे, पाच आहे. आता पाचला कोणतं चिन्ह आलं, धन आलं, म्हणून उत्तराला चिन्ह काय येणार, धन. ते द्यायची गरज आहे की तर नाही. वजा तीन अधिक पाच किती आलं, उत्तर दोन आलं. ठीक आहे, हे आहेत वजाबाकी बेरीज वजाबाकीचे नियम. परत एकदा सांगतो शॉर्टकट पद्धतीने डोक्यात राहण्यासाठी. ज्या ज्या वेळी काय होईल, दोन्ही संख्यांचे चिन्ह काय येतील, सारखे. बघा सारखे म्हणजे काय, इथं धन धन आहे, इथं ऋण ऋण आहे. ज्या ज्या वेळेस सारखे चिन्ह येतील, दोन्ही संख्यांचे काय होतील, सारखे चिन्ह असतील, अशा वेळेस तुम्ही काय करणार, बेरीज करणार. अशा वेळेस काय करणार, बेरीज करणार. आणि उत्तराला चिन्ह काय करणार, तर दोन्हीच्या संख्यांना जे चिन्ह असेल तेच उत्तराला देणार. म्हणजे दोन्ही ठिकाणी जर धन धन चिन्ह असेल तर उत्तराला धन चिन्ह द्या, जर दोन्ही ठिकाणी ऋण ऋण चिन्ह असेल तर उत्तराला काय करा, ऋण चिन्ह द्या. ठीक आहे. परंतु ज्या वेळेस काय होईल, दोन्ही संख्यांचे चिन्ह वेगवेगळे येतील. बघा इथं धन आहे, इथं ऋण आहे, ठीक आहे, इथं ऋण आहे, इथं अधिक आहे. म्हणजे ज्या ज्या वेळेस संख्यांचे चिन्ह काय येतील, वेगवेगळे येतील, म्हणजे भिन्न येतील, अशा वेळेस काय करायची तुम्हाला, वजाबाकी करायची. ठीक आहे, चिन्ह वेगवेगळे आले वजाबाकी करा, चिन्ह सारखे आले बेरीज करा. ठीक आहे, ज्या वेळेस चिन्ह वेगवेगळे येतील त्यावेळेस काय करणार तुम्ही, वजाबाकी करणार. परंतु ज्या ज्या वेळेस वजाबाकी करू त्यावेळेस डोक्यात ठेवायचंय की उत्तराला जे चिन्ह देणार आहे ते कोणतं देणार तुम्ही, मोठ्या संख्येचं. जी मोठी संख्या असेल तिचं काय करायचंय, चिन्ह तुम्हाला उत्तराला द्यायचंय. बघा हे होते बेरीज वजाबाकीचे नियम. नियम तुम्हाला समजले असतील. बघा जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला काय करत चला, लाईक करत चला, त्यानंतर शेअर करत चला आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करत चला. ठीक आहे, हे होते नियम. या नियमावर लगेच दोन तीन उदाहरणं आपण घेऊ. बघा <clears throat> समोर लक्ष द्या, काही उदाहरणं लिहिलेत मी चार. बघा पहिलं हे उदाहरण बघा, दुसरं हे, तिसरं हे आणि चौथं हे. बघा आणखी याच भागावर उद्याला आणखी जेवढी पेपरला आलेले उदाहरणं असेल बेरीज वजाबाकीच्या नियमावर ते उद्याच्या लेक्चरमध्ये घेतले जातील. बघा आता इथं सात आहे, इथं अधिक पाच आहे, त्यानंतर वजा तीन आहे, बरोबर आहे. किती? तर तुम्हाला सगळ्यात महत्वाचा नियम डोक्यात ठेवायचा आहे, बेरीज आणि वजाबाकी जेव्हा आपण हे दोनच चिन्ह उदाहरणामध्ये असेल त्यावेळेस तुम्ही सरळ सरळ डावीकडून उजवीकडे हे उदाहरण काय करणार, सोडवत जायचं. डोक्यात ठेवा सगळ्यात महत्वाचा नियम, जेव्हा उदाहरणामध्ये अधिक आणि वजा हे दोनच चिन्ह असतील त्यावेळेस काय करा, सरळ सरळ उदाहरण डावीकडून उजवीकडे सोडवत जा. ठीक आहे, बघा इथं पहिले सात आणि पाच आहे, दोन पदाचा विचार करा. ठीक आहे, सात आणि पाच किती झाले, बारा.
वजा तीन. बघा इथं बारा, बघा सात आणि पाच किती झाले बारा, ती इथं लिहिले, समोरचं पद खाली घेतले बारा वजा तीन. ठीक आहे, बारा मधून तीन गेले किती उरलेत नऊ. आता इथं दोघांचं बघा बारा चिन्ह कोणतं आहे धन आहे, कोणतं नाही म्हणजे काय धन आहे, त्याच्यामधून तीन वजा केले किती उरलेत नऊ. मोठी संख्या बारा आहे म्हणून त्याचं नऊला चिन्ह जे आलंय ते कोणतं आलंय धन, ते देण्याची गरज आहे का नाही. आता काही जण म्हणून हे सगळ्यालाच माहिती का सांगताय, बरोबर आहे की नाही. हे याच्यासाठी सांगतोय की जेव्हा बाकीचे उदाहरणं आहेत त्याला काय याच्यामध्ये काय घडलंय याच्यावरून हे जर तुमच्या डोक्यात आलं तर समोरच्या याचं तुमच्या डोक्यामध्ये येईल. ठीक आहे, बघा हे दुसरं उदाहरण आहे, हे एक उदाहरण आहे शंभर अधिक वीस अधिक चाळीस वजा सत्तर. आता पहिले दोन पद जे आहेत कोणते, हे दोन आहे, याचाच विचार करू. ज्याची प्रॅक्टिस होईल ते कोणत्याही पद्धतीने सोडू शकतात, परंतु ज्यांना बेसिक पासून शिकायचंय त्यांच्यासाठी सांगतोय. शंभर अधिक वीस, शंभर आणि हे वीस किती झाले, दोघांचे चिन्ह सारखे म्हणून हे काय झाले एकशे वीस, याच्यात काही अडचण नाही. ठीक आहे, अधिक चाळीस, आता एखादं हे अगोदर पूर्ण सोडू शकते, त्याच्यात काही अडचण नाही. एकशे वीस आणि चाळीस, आता बघा पहिले या दोघांना सोडवलं, शंभर आणि वीस एकशे वीस झाले, दुसरं पद खाली घेतलं अधिक चाळीस, एकशे वीस आणि चाळीस किती झाले एकशे साठ झाले, वजा सत्तर. ठीक आहे, आता एकशे साठ मधून सत्तर जेव्हा आपण वजा करू त्यावेळेस किती उरणार नव्वद उरणार. किती उरणार नव्वद उरणार. ठीक आहे, चला समोरचं उदाहरण बघा, चार वजा दोन अधिक तीन वजा दोन बरोबर किती. तर लक्ष द्या, पहिले हे दोन पदे याचाच विचार करा. चार मधून दोन गेले उरले दोन, समोरचा एकच पद खाली घ्या अधिक तीन. ठीक आहे, दोन आणि तीन किती झाले पाच झाले, दोन आणि तीन किती झाले पाच. आता त्यानंतर समोरचा एक पद खाली घ्या वजा दोन. ठीक आहे, दिसतंय पाच मधून दोन गेले किती उरले तीन उरले, किती उरले तीन, म्हणजे याचं उत्तर किती आलं आपलं तीन आलंय. ठीक आहे, त्याच्या खालचं उदाहरण लक्ष द्या, दहा मधून सात गेले किती उरले बघा तीन उरले, समोरचं पद खाली घ्या तीन वजा पाच, वजा पाच खाली घेतले. बघा आता इथं तीन आहे आणि पाच आहे, एखादा म्हणून याच्या तीन मधून पाच जात नाही असं आहे का नाही, डोक्यात ठेवा. इथं तीन आहे इथं वजा पाच आहे, म्हणजे तीनचं चिन्ह कोणतं आहे धन आहे. ठीक आहे, मग काय करा, जर भिन्न चिन्ह असेल, आपला नियम काय सांगतो, वेगवेगळे चिन्ह असेल तर काय करा वजाबाकी करा. आणि वजाबाकी करताना काय डोक्यात ठेवायचं, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची. पाच मधून तीन गेले उरलेत दोन, मोठी संख्या पाच आहे म्हणून त्याचं जे चिन्ह असेल ते उत्तराला येणार. ठीक आहे, पाचचं चिन्ह वजा आहे म्हणून उत्तराला चिन्ह काय येणार वजा येणार, म्हणजे याचं उत्तर काय आलं वजा दोन. आता समोरचं पद खाली घ्या अधिक चार. ठीक आहे, आता या दोघांचे चिन्ह काय वेगवेगळे, वजा दोन अधिक चार, परत याची काय होणार वजाबाकी. चार मधून दोन गेले किती उरले दोन, परंतु मोठी संख्या चार आहे, बरोबर आहे, आणि त्याचं चिन्ह काय धन आहे, म्हणून याला उत्तराला चिन्ह काय येणार धन, ते द्यायची गरज आहे का नाही. त्यानंतर बघा समोरचं पद आहे वजा दोन, ठीक आहे, ते वजा दोन घेतले, आता दोन धन दोन आहे, बरोबर आहे, ऋण दोन आहे, ठीक आहे, म्हणजे याचं उत्तर काय येणार दोन मधून दोन गेले झिरो. ठीक आहे, उत्तर काय येणार आपलं झिरो. बघा या भागावर जास्तीत जास्त फोडून सांगायचा प्रयत्न केला आणि ज्यांना अजिबातच काही येत नाही, समजा जमतच नाही गणित, त्यांच्या हिशोबाने घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्यांची तयारी चांगली आहे, ठीक आहे, त्यांना थोडंसं बोरिंग वाटेल, हे काय शिकवून चाललं असंही वाटू शकतं, ठीक आहे, परंतु हा भाग त्यांच्या ज्यांना गणित जमतात त्यांच्यासाठी नाहीये, की ज्यांना जमतच नाही, ज्यांना गणित शिकायचं हे त्यांच्यासाठी, ठीक आहे. जर बघा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.